नमस्कार, मी सागर चव्हाण, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत करतो. तर मंडळी, आपल्याला माहीतच आहे की भारता भारत सरकारने अ, सर्व वाहनधारकांना एच एस आर पी number plate बसवणे अनिवार्य केलेले आहे. त्यामुळे सर्व वाहनधारक H S R P number plate बसवतात आणि अ, नाही बसवले तर त्यांना आर टी ओ कार्यालयाकडून दंडसुद्धा आकारला जातो. त्यामुळे सर्वच वाहनधारक, दुचाकी असतील किंवा चारचाकी वाहनधारक असतील, सर्वच वाहनधारक एच एस आर पी number plate बसवून घेत आहेत. त्यानुसार अ, अ, माझ्यासोबत जे राहुल ओतारे आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या अ, वेगनार गाडीची number plate Amazon real India private limited या कंपनीकडून बुकिंग केली होती. त्यानुसार त्यांची एच एस आर पी number plate Phaltan येथील अ, बारामती बायपास श्रीराम सहकारी साखर कारखाना पॅराडाईज बिल्डिंग या ठिकाणी असलेल्या झगडे गॅरेज या ठिकाणी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांची नंबर प्लेट त्या ठिकाणी डिलिव्हर झालेले आहे. अ, त्या झगडे गॅरेजमध्ये अ, आहे, मात्र आलेले आहे. मात्र अ, त्या ठिकाणी राहुल ओतारी हे काल गेले असता त्यांना त्या ठिकाणी अ, सांगण्यात आले, झगडे गॅरेज यांच्या अ, दुकानदाराकडून दुकानदाराकडून सांगण्यात आले की तुमची नंबर प्लेट परत माघारी गेलेली आहे. जर नंबर प्लेट बसवायची असेल तर तुम्हाला अडीचशे रुपये चार्ज द्यावा लागेल. त्यानुसार त्यांनी अ, त्यांना प्रश्न पडला की की जर मी अ, शासकीय नियमानुसार सर्व पेमेंट हे प्रीपेड केलेलं आहे तर आता मला आगाऊ पैसे का द्यावे, असा त्यांना प्रश्न पडला. म्हणून त्यावर ते विचार करत होते. त्या ठिकाणी ते माघारी आले आणि क- आज ते मला अ, बोलले की अ, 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 पत्रकार साहेब, की एच एस आर पी number plate माझ्या अशाशी आली होती आणि त्याला असे असे पैसे अ, मा आगाऊ पैसे मागितले जात आहेत, तर नक्की प्रकरण काय आहे? तर त्यांच्याशी संपर्क केला असता अ, झगडे गॅरेज यांच्याशी मी स्वतः माझ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क केला असता त्यांनी सांगितले की अ, त्यांना ही संपूर्ण माहिती सांगितली. मग ते म्हणाले की तीनशे साडेतीनशे रुपये अ, नंबर प्लेटला लागतील. तर त्यांना म्हणलं की नक्की अ, जर पूर्ण पेमेंट केलेलं आहे ऑनलाईन शासनाचं तर अतिरिक्त अ, पैसे भरण्याची काय गरज आहे? संबंधित आर टी ओ कार्यालयाकडे यांच्या यांच्याकडे याबाबत आम्ही अ, चौकशी करणार आहोत. ह्याचं सविस्तर माहिती आता स्वतः राहुल ओतारी हे सांगतील. तर रा, राहुल ओतारी साहेब, आपलं लोकशाही भारतमध्ये मी स्वागत करतो. काय तुमची अडचण आहे? कोणत्या कंपनीकडे आपण अ, तुमची नंबर प्लेट बुकिंग केली होती आणि कोणत्या सेंटरमध्ये तुमची नंबर प्लेट आलेले आहे, किती तारखेला आहे?
आठ आठ ऑगस्ट रोजी मी ऑनलाईन बुकिंग करून रिअल ॲमेझॉन कंपनी गुजरात या ठिकाणी ऑनलाईन बुकिंग केले असता नंबर प्लेट माझी झगडे गॅरेज रामनगर या ठिकाणी आली.
कुठे आले तुमचे नंबर प्लेट?
त्यानंतर मी त्यांच्याकडं त्यांनी
किती तारखेला आले नंबर प्लेट तुमची?
एकोणतीस ता एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आली त्यांच्याकडे.
आलेल्या ही तारीख तुम्हाला ऑनलाईन दाखवतो की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झगडे गॅरेजमध्ये आहे, येणार आहे.
हां, ऑनलाईन दाखव. हां हां येणार. हां, झगडे गॅरेजला आले. हां, त्याच्यानंतर त्यानंतर मी त्याच्या आधी एक पाच सहा दिवसापूर्वी गेलो होतो, त्यावेळेस तिथं नंबर प्लेट होती.
आणि मग त्यानंतर मग तुम्ही कधी गेला त्या ठिकाणी?
त्याच्यानंतर काय कारणास्तव मला त्यांच्याकडे जाता आले नाही. नंतर काल अठरा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी त्यांच्याकडे गेलो असता त्यांना मी सांगितलं की माझ्या गाडीची नंबर प्लेट मला बसवून द्या. त्यांनी सांगितलं की तुमची नंबर प्लेट माघारी गेलेली आहे आणि ते परत जर तुम्हाला बसवायचं असेल तर तुम्हाला अडीचशे रुपये खर्च करावा लागेल. मी म्हणलं त्यांना पैसे सगळे भरलेले आहेत, तर त्यासाठी परत कशासाठी नाही. म्हणले की नंबर प्लेट कंपनी येऊन परत माघारी घेऊन जाते त्यांची गाडी. त्यानंतर मी कंप नंतर परत इथं येऊन मी क कस्टमर केअरला त्यांच्या रिअल ॲमेझॉन कंपनीला फोन लावला असता त्या तिथं मॅडम एक बोलत होत्या. त्या मॅडमला असं सविस्तर मी सांगितलं की अशी जी नंबर प्लेट माझी माघारी गेलेली आहे, तर ती नंबर प्लेट माझी मला परत मिळवण्यासाठी अडीचशे रुपये अतिरिक्त चार्ज मागतात. तर मॅडमनी माझं सगळं गाडी नंबर वगैरे सगळं चेक केले असता त्यांनी सांगितलं अतिरिक्त पैसे तुम्ही कस्टमर केअर त्यांचा कंपनीचा कस्टमर ते म्हणाले की तुम्ही अतिरिक्त पैसे देऊ नका, तुमची नंबर प्लेट आमच्याकडे काय माघारी आलेली नाही आहे.
कुठे फोन केला होता तुम्ही? कंपनीच्या कस्टमर. मग ते काय म्हणाले तुम्हाला?
तुम्ही त्यांना फोन करून सांगते, तुम्हाला पण मेसेज करते, पण त्यांचा मेसेज मला अजूनपर्यंत काय आलेला नाही.
कालच फोन केला.
कालच फोन केला आठ
मग आता तुमची कुणाकडे तक्रार आहे, कुणाकडे तुम्ही तक्रार करणार आहे?
मी R T O office Phaltan प्रादेशिक कार्यालय यांच्याकडे मी अर्ज लेखी अर्ज स्वरूपात मी त्यांना देणार आहे की माझे अशी अशी जास्त अतिरिक्त पैसे घेतले जाते. ह्याच्यामध्ये नक्की माझा असा प्रश्न पडला आहे की पैसे नक्की कोण घेते,
नेक्स्ट पैसे भरायचे काय?
एक्स्ट्रा पैसे अजून पैसे घ्यायची काय कारण आहे त्यांना?
तर या ठिकाणी पाहिलं की एक वाहनधारक आहेत, त्यांनी आपली गाडीची नंबर प्लेट बुकिंग केली होती. ती नंबर प्लेट संबंधित सेंटरमध्ये आलेले आहे आणि त्या ठिकाणी ते गेले असता त्यांना थोडा उशीर झाला. मात्र त्या दुकानदाराकडून असं सांगण्यात येतं आहे की ते नंबर प्लेट आता परत मागवायचे असल्यास तुम्हाला पैसे द्यावे लागतील. त्यामुळे एक सामान्य वाहनधारक असतील सर्व, त्यांना प्रश्न पडतोय की जर शासकीय नियमानुसार जर संपूर्ण fee H S R P number प्लेटची भरली असेल तर आगाऊ पैसे द्यायचं काय कारण आहे? त्यामुळे प्रश्न असा पडतो की आर टी ओ कार्यालय आणि अशा H S H S R P number plate बसवणारे जे एजन्सी असतील, सेंटर असतील, यांच्या संगनमताने वाहनधारकांची आर्थिक लूट केली जाते का? जर अशी आर्थिक लूट होत असेल तर लोकशाही भारत न्यूज नेटवर्कमधून याचा संपूर्ण पर्दाफाश केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असं मी आर टी ओ कार्यालय फलटण यांना या ठिकाणी नमूद करतो. सागर चव्हाण, लोकशाही भारत, फलटण.